आज आपण टाकळी गावामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये काही टाकळी गावातील नागरिकांचा आपण कौल जाणून घेणार आहे.
माझं नाव आहे सुशील जाधव, मी टाकळीमधून बोलत आहे. सर्व जनतेला माझं एक आव्हान आहे, तरुण पिढींना माझं एकच विनंती आहे, तुतारी निवडून दिली पाहिजे. आज कोंढार भागातून आपल्या गावापासून सतरा किलोमीटरवर मोहिते पाटलांचे अ, अकलूजमध्ये गेलं तर आपण दहा मिनटामध्ये जाऊ शकतो. त्यांना निवडून दिलं तर तुमचा विकास होईल आणि निंबाळकरांना निवडून दिलं तर तुमचा विकास कधीच होणार नाही. मग तुम्ही ह्याच्यावर विचार करून मतदान करा, ही माझी नम्रतेची विनंती आहे.
आपण या गावामध्ये तालुक्यामध्ये सांगितलं जातं की खासदार साहेबांनी विकास केलेला आहे आणि तुम्ही तर काय बोलत आहे, विकास केला म्हणून सांगितलं जातं, ह्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं?
आज तुम्ही तीस वर्ष झालं आमदार एकच निवडून देत आहे. आमदारनं तुमचं रस्तं क्लिअर केलं का नाही? मग तुम्हाला आज रस्त्याबाबतीत जर बोललं तर राग येईल. आज रस्त्याला वळण नाही ती म्हणून माणसाला वळणं नीट नाही ती. रस्ता जर नीट असता तर माणसंसुद्धा नीट चालली असती. मला या कोंढार भागाला एकच विनंती करून सांगायचं आहे की तुम्ही आज बहुमताने निवडून द्या मोहिते पाटलांना. ऐंशी टक्के टाकळीमधून मतदान झालं पाहिजे, वीस टक्के भाजपला झालं पाहिजे, असं माझी तर विनंती आहे. असं तरुण पिढीला माझे हात जोडून विनंती करतो की तुम्ही मतदान मोहित्यांनाच द्या. निंबाळकर साहेबांना जर मतदान केलं तर तुमचा पराजय होणार ही शंभर टक्के. आणि तुम्ही जर निवडून मोहिते पाटलांना दिलं तर तुमच्या भागातला एकही रस्ता राहणार नाही. आज तुम्ही तीस वर्षापूर्वीपासून निवडून देता एका माणसाला, त्यानं आज तुमच्या वड्यातला गावाच्या चिटकून जी वड्यातला चढ जे आहे ती तुमचा अजून भरून दिलेला नाही. तुम्हाला तीन तीन ट्रॅक्टरनं ओढून काढावं लागते टेलर. आज तुमच्या भागातून ऊस एवढा जातोय तरी तुम्हाला डिमांड नाही. माढा तालुक्यात कोंढार भाग म्हणून ओळखला जातो. आज ह्या गावाला किंमत नाही. टाकळी म्हणजे खेडेगाव आहे असं समजते ती. तुम्ही ह्याच्या विचार करून मतदान मोहिते पाटलांना द्या आणि तुतारीच निवडून आली पाहिजे. मी बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.